नमस्कार, आपण पाहताय सहारा समाचार. अचलपूर तालुक्यातील ग्राम नयाखेडा ते वडगाव फत्तेपूर या रस्त्याचे डांबरीकरणाचे काम चालू आहे. मात्र चालू असलेले काम निकृष्ट दर्जाचे असल्याचे दिसत आहे. त्यामुळे तेथील ग्रामस्थ संबंधित कामावर पोचले व त्यांनी संबंधित ठेकेदाराला काम व्यवस्थित करा, कोणत्या निधीतून आहे व त्या संबंधित कामाचा कंत्राट किती रुपयाचा, तसेच कामाचे अंदाजपत्रक मागितले. परंतु संबंधित ठेकेदार यांनी कुठलीही माहिती न देता उलट गावकऱ्यांशी उद्धट भाषेत बोलले. या संदर्भात काम बंद करण्यासाठी गावकऱ्यांनी तिथे धाव घेतली, परंतु काम बंद केले नाही. उलट निकृष्ट दर्जाचे काम होत असल्याचे नयाखेडा येथील ग्रामवासी यांनी दाखविले. काही दिवसापूर्वीच सहारा समाचार यांनी रस्ता बांधकाम कशा प्रकारे केला जातो व 15 लाखाचे काम निम्मेपेक्षा कमी खर्चात कसा केला जातो या संदर्भात सहारा समाचार यांनी न्यूज प्रकाशित केलेली होती. अशाच प्रकारे डांबरीकरणाचे काम होत असताना दिसत आहे. मात्र बांधकाम विभागाचे अधिकारी आपला मलिदा घेऊन यांची पाठराखण करत आहे का, असे प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. बघूया गावकऱ्यांची प्रतिक्रिया.
नमस्कार, मी राम शनवारे, ग्राम नयाखेडा. नयाखेडा ते वडगाव जो बायपास रस्ता आहे, याचा डांबरीकरण खूप दिवसानंतर आज डांबरीकरण होत आहे. आणि डांबरीकरणनी एकदम बोगस प्रकारे होत आहे. काल आमच्या गावातली काही लोकांना माहीत झालं की बा रस्त्यांचं काम चालू आहे, तर ते पाहणी करीत आले आणि काम पाहिलं तर अतिशय बोगस प्रकारे चालू होतं. आणि त्यांना हे कामाला ठेकेदारासोबत बोलले की बा तुम्ही हे कोणत्या प्रकारे करताय, याचं इस्टिमेट दाखवा, कोणत्या निधीतून आलं. ठेकेदार त्यांच्यासोबत कोणतीही गोष्ट घ्यायला तयार नाही. आणि यांना म्हटलं की बा तुम्ही काम बंद करा, पहिले आम्हाला इस्टिमेट दाखवा, त्यानंतर त्या अनुषंगाने तुम्ही काम करा. पण ठेकेदारानं काही ऐकलं नाही, एकदम दादागिरीनं काम चालूच आहे. आणि त्यांना आम्हाला सांगितलं, कळवलं, तर आज आम्ही सुद्धा या पाहणीकरिता आलेलो आहोत. आपण स्वतःही पाहू शकता की हे रस्त्यांचं काम कसं चालू आहे. हे पहा, हे पाहू शकता आपण, असं प्रकारे रोडाचं काम चालू आहे. तर मला शासनाला एकच विनंती आहे की याच्यावर दुर्लक्ष करू नये. याच्यावर काय आहे तर तुम्ही पाहू शकता.
Kavya Family Garden Restaurant, Chandur Bazar Road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना, काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा 8180080800 या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा.
कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.